नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील, तसेच येणाऱ्या दोन ते तीन दिवस राज्यातील पावसाची काय स्थिती राहू शकते याचा सविस्तर अंदाज घेऊयात. सर्वात प्रथम तर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर पावसाचे जे ढग आहे तिकडे गोव्याच्या आसपास दाटलेले पाहायला मिळतील. बाकी मग सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगरचे दक्षिण भाग, जालना ढगाळ वातावरण आहे. इकडे नंदुरबार, धुळे, जळगावकडे सुद्धा किंवा अमरावती, बुलढाणा सुद्धा ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. पण सध्या तरी या ढगांमधून विशेष पावसाची शक्यता नाही. गोव्यामध्ये पाऊस सक्रिय होतोय आणि आज गोव्यामध्ये मान्सून दाखल होऊ शकतो आपल्या अंदाजानुसार. त्यासाठी वातावरण अनुकूल होऊ लागलेलं आहे. दक्षिण गोवाच्या भागांमध्ये खास करून हा हे मान्सूनचं आगमन आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त जर आपण आजची स्थिती पाहिली तर आज आपल्याला जो काय पाऊस पाहायला मिळणार आहे, आपण तालुकानी अंदाज नंतर सांगू, पण पहिल्यांदा जिल्हानिहाय अंदाज पाहूयात. तर आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूरचे भाग असतील, सांगलीचे पश्चिम भाग, साताऱ्याचे पश्चिम भाग मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता या पट्ट्यामध्ये प पाहायला मिळेल. यासोबतच रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, नाशिकचा भाग आहे, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचे काय भाग, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुण्याचे राहिलेले भाग, नगरचे राहिलेले भाग विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी होतील. नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या सुद्धा उत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसांच्या सरींची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त नागपूरच्याही उत्तर भागांमध्ये, वर्धा, भंडाऱ्याच्या उत्तर भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. तर परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा दक्षिणेच्या आसपासचा भाग, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपातच कुठेतरी गडगडाट आणि थोडासा पाऊस पाहायला मिळेल. हे झाली आजची स्थिती. आणि येत्या दोन ते तीन दिवसात जर आपण पाहिलं, आपण डिटेल अंदाज हिंदी चॅनलवरती दिलेलाच आहे, पण जे पावसाची शक्यता जास्त असणारे जिल्हे जर पाहिले त्या दोन ते तीन दिवसात रायगड, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, बेळगाव हा जो काही पट्टा असेल, तसेच सोलापूरच्याही काही भागांमध्ये येत्या दोन ते तीन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आजचा जर आपण तालुकानिहाय अंदाज पाहिला तर आज जे काही पावसाची शक्यता असणारे जे जे तालुके आहेत, रत्नागिरीमधील सर्व तालुके, त्यानंतर सिंधुदुर्गातील सर्व तालुके तालुके गोव्यातील सर्व तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कोल्हापुरातील शाहूवाडी, गडहिंग्लज, आजरा, पन्हाळा, करवीर याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता दाट आहे. सोबत कराड, पाटण, जावळी, मेढा, सातारा, कोरेगाव, वाई, महाबळेश्वर तसेच फलटण, खटाव, मान, बारामती, इंदापूर, दौंड, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, करमाळा, माढा, त्याचबरोबर पंढरपूरच्या आसपासच्या भागांमध्ये, सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये आज पावसाची शक्यता बऱ्यापैकी जास्त आहे. वाशी, भूम, परांडा, कळंबच्या आसपासही पावसाची शक्यता बऱ्यापैकी आज दिसते. गेवराई, त्याचबरोबर पाटोदा, बीड, शिरूर कासारच्या आसपास पावसाची शक्यता आहे. पैठण, शेवगाव, नेवासाच्या आसपास पावसाची शक्यता बऱ्यापैकी आहे. चांदवड, निफाड, सिन्नर, कळवण, सटाणा या पट्ट्यातही पावसाची शक्यता बऱ्यापैकी पाहायला मिळेल. तसेच मालेगाव, नांदगाव, चाळीसगाव, भडगाव, पारोळा, एरंडोल, पाचोरा, जळगाव, यावल, रावेर, चोपडा, अमळनेरच्या आसपासच्या भागांमध्ये आज पावसाची शक्यता बऱ्यापैकी जास्त आहे. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर साधारणतः जालन्याच्याही दक्षिण भागांमध्ये अंबड, घनसावंगी, परतूरच्या आसपास पावसाची शक्यता आपल्याला थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेल. पुणे शहर आणि त्याच्या आसपाससुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज पाहायला मिळू शकते. हे जे काही आपण तालुके सांगितले आहेत या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. या तालुक्यांव्यतिरिक्तही बाकीचे भाग असतील त्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.